या ठिकाणी उत्कर्ष मस्के करण्यात येते. जोरदार टाळ्यांच्या गजरात हार्दिक असं अभिनंदन. त्यानंतर सोनाली रावसाहेब सुकळे, उरळी कांचन. रोहन रामकिसन गव्हाणे, अभिनय आणि पथनाट्य या ठिकाणी त्याला सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्याचं हार्दिक असं अभिनंदन. यानंतर कार्तिक अतुल मेमाने, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्याचंही हार्दिक असं अभिनंदन. संत जोरदार टाळ्या त्याच्यासाठी सुद्धा. यानंतर संस्कृती राहुल काटे, नियम वाजवती ही संस्कृती काटे, तिला या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचं हार्दिक असं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा तुला. दारे हार्मोनियम आणि गायन यामध्ये तिला या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. पळत यायचंय बाळा, तिचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सत्कार होतोय. जोरदार टाळ्या तिच्यासाठी आणि हार्दिक अभिनंदन तुझं. यानंतर यश सुरेश जाधव, रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी आहे. उत्कृष्ट पथनाट्य सादर करतोय तो. डेंग्यू स्वच्छता अभियानामध्ये त्याने सहभाग घेतलेला आहे. जोरदार टाळ्या, उत्कृष्ट अभिनय यश जाधव आणि हार्दिक अभिनंदन तुझं. त्यानंतर भीमराव अडकोजी गायवन सर, उरळी कांचन, स्वतः गायक आहेत. सरांनी स्टेजवर यायचं आहे. गायवन सर गायक आहेत आणि विविध बालकारा कलाकारांना मार्गदर्शन करण्याचं काम सर करतायत. जोरदार टाळ्यांच्या गजरात सरांचंही या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन. यानंतर शिरीष लक्ष्मण कांबळे, शिरीष लक्ष्मण कांबळे गायक आहे हा, त्याने स्टेजवर यायचंय. शिरीष लक्ष्मण कांबळे ताईंच्या हस्ते या ठिकाणी त्याला सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्याचंही हार्दिक अभिनंदन. यानंतर ती निशा वडजे, पथनाट्य अभिनय आणि नृत्य, निशा वडजे स्टेजवर यायचंय. तिला या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. सन्मान चिन्ह देऊन तिचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय. निशा वडजे उत्कृष्ट लावणी आपल्या समोर तिने आता सादर केली होती, अशी निशा वडजे. जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचंही हार्दिक अभिनंदन. विद्यालय आदर्शनगर फुरसुंगी, वैष्णवी चंद्रशेखर मुतकामत.
हार्दिक अभिनंदन निशा. वै नृत्यामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी करणारी कलाकार, जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचंही हार्दिक अभिनंदन. नंदिनी शिवाजी शिवताडे, शिवाजी शिवताडे उत्कृष्ट तबला वादक आहे ही कलाकार, जोरदार टाळ्या तिच्यासाठी. अमृता प्रकाश विलायतकर, रमणलाल शाह माध्यमिक विद्यालय आदर्शनगर फुरसुंगी ते सादर करते आणि सहभाग घेते. अमृता विलायतकर तिला या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचंही हार्दिक अभिनंदन. या सर्वच कलाकारांचं मनापासून अभिनंदन. यानंतर आहे वैष्णवी थोरात, वैष्णवी प्रमोद थोरात मेहंदी स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तिला या ठिकाणी हे बक्षीस प्रदान करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या आणि तिचं हार्दिक अभिनंदन. यानंतर आहे शीतल राजेंद्र बडेकर चित्रकला स्पर्धा. शीतल राजेंद्र बडेकर ज्या चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या त्यामध्ये हिने अतिशय सुंदर असं चित्र काढलं. जोरदार टाळ्यांच्या गजरात शीतल तुझंही हार्दिक असं अभिनंदन आणि तुला खूप खूप शुभेच्छा. यानंतर प्राची नानासो आमराळे निबंध स्पर्धा, प्राची आमराळे उपस्थित असेल तर तिने हे पारितोषिक घ्यावं. रमणलाल शाह माध्यमिक विद्यालयातील ही विद्यार्थिनी आहे. निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक तिने प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी पालक आहेत, त्यांनी ते हार्दिक असं अभिनंदन. जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचंही मनापासून अभिनंदन. त्यानंतर महावीर निवासी मुकबधीर विद्यालय उरळी कांचन यांचे जे मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित असतील त्यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर येऊन आपले सन्मान चिन्ह घेऊन जा.
नारायण वडजे यांनी अभिनय पथनाट्यामध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी केल्याबद्दल तिला एकाने सन्मानित करण्यात येत आहे. नेहा नारायण वडजे, कृपया लवकर स्टेजवरती या. नेहा यांनी उत्कृष्ट असं पथनाट्य या ठिकाणी महावीर मुकबधीर शाळेचे या ठिकाणी विद्यार्थी यांनी उत्कृष्ट असा अभिनय केलेला आहे की या ठिकाणी पाण्याचं महत्त्व या ठिकाणी यांनी समजून दिलेलं आहे. त्यासाठी या शाळेचे सर असतील आणि हे विद्यार्थी असतील यांचं या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो की उत्कृष्ट असे या ठिकाणी यांनी पथनाट्य सादर केलेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये या मुलांचं आपण स्वागत करावं.
अनिशा लक्ष्मण कांबळे नायगाव यांनाही विनंती. अनिशा लक्ष्मण कांबळे यांनी आपलं प्रशस्तीपत्र घेऊन जावं. ताईंना विनंती. गणेश हेमंत कुलकर्णी, पथनाट्य संगीतचा ढोलकी वादन, गणेश हेमंत कुलकर्णी. वैष्णवी मुदकामट, वैष्णवी मुदकामट. शिरीष लक्ष्मण कांबळे, शिरीष लक्ष्मण कांबळे पथनाट्य. सोनाली रावसाहेब सुकळे, वेदांत कुतवळ. सोनाली सुकळे, वेदांत कुतवळ, नाव घेतलं की लगेच मागे या. शिरीष कांबळे, शिरीष कांबळे. नंदिनी शिवताडे, नंदिनी शिवताडे पथनाट्य कोरस गायिका गीतगायन.